नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नागपंचमीला घरच्या घरी करा अशीच पूजा, काय करावे आणि काय करू नये. दरवर्षी श्रावणाच्या शुक्ल पंचमीला आपण हिंदू धर्मामध्ये नागपंचमी अगदी उत्साहाने आपण साजरी करतो. तर इतर सणावाराप्रमाणेच नागपंचमीचे महत्त्वसुद्धा हिंदू धर्मीय व्यक्तींसाठी तितकेच खास आहे. नागांचा राजा वासुकी जो भगवान शिवशंकराचा परमभक्त होता, त्यांच्या शिवशक्तीवरती प्रसन्न होऊन भोळ्या महादेवाने त्याला आपल्या गळ्यात स्थान दिले. एक प्रकारे भगवान शिवशंकराच्या गळ्यातला ताईत किंवा दागिना म्हणून आपण नागदेवतेकडे बघत असतो. या वासुकी नागाचे सुद्धा शिवलिंगाबरोबर आपण पूजा करत असतो. तर या नागदेवतेची कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्यासाठी, त्यांची पूजा करण्यासाठी, आपल्या कुंडलीतील कालसर्प दोष घालवण्यासाठी किंवा भविष्यात आपल्याला तो कधी लागू नये किंवा आपल्याला नागदेवतेला शेतकऱ्याचा मित्र म्हणतो, तर शेतकरी वर्गसुद्धा नागपंचमी अगदी उत्साह साजरी करत असतात. तर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नागदेवतेला शेतकऱ्याकडून किंवा कोणत्याही व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नये, इजा पोहोचू नये म्हणून नागदेवतेकडून आपल्याला कोणत्याही प्रकारचा दंश होऊ नये यासाठी नागपंचमीचा सण हा साजरा केला जातो. यावर्षी म्हणजे 2025मध्ये वर्षाप्रमाणे 29 जुलैला मंगळवारच्या दिवशी आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमी पूजा कशी करावी, वारूळ नसेल तर काय करावं, नागपंचमीला नैवेद्य कोणता दाखवावा आणि मंत्र कोणता म्हटला जातो, याशिवाय नागपंचमीचा दिवस थोडा नियम धर्माचा असतो, काही नियम आपल्यालाही पाळावे लागतात, तर कोणते आहेत या सगळ्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. पाहत असताना सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय लिहा आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम आपण नागपंचमीचा उपवास कधी सोडावा याबद्दलची माहिती आज आपण जाणून घेऊया, कारण त्या बाबतीतच बराच संभ्रम दरवर्षी तयार होत असतो. काही ठिकाणी नागचतुर्थीचा उपवास करत असतात आणि नागपंचमीला तो सोडतात, तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून उपवासाला सुरुवात होते आणि दुपारी एकदा ती नागदेवतेची पूजा झाली की नागदेवतेला नैवेद्य दाखवला की त्यानंतर गोडाधोडाचा पदार्थ खाऊन उपवास सोडण्याची ही प्रथा आहे. आता ज्या भागामध्ये चतुर्थीला उपवास धरला जातो त्यांनी चतुर्थीला उपवास धरावा आणि पंचमीच्या दिवशी तो सोडावा. ज्यांच्याकडे नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो त्यांनी त्या दिवसापासून सकाळपासून उपवास करावा. दुपारनंतर काही भागामध्ये पुरणवरणाचा स्वयंपाक हा केला जातो. तर वारुळाला किंवा नागदेवतेला सुद्धा तोच नैवेद्य दाखवतात आणि नंतर नागपंचमीचा उपवास हा सोडला जातो. तर ज्या महिलांना, ज्या पुरुषांना असं वाटतं की मला भगवान शिवशंकराच्या भक्तीसाठी किंवा नागदेवतेच्या सेवेसाठी म्हणून हा उपवास करायचा आहे आणि त्यांनी हा उपवास सर्वांनी नक्की करावा.
तर चला उपवासाबद्दल आज आपण जाणून घेऊया आणि पूजा कशी करायची याबद्दलची माहिती थोडी सविस्तर सांगते. नागपंचमीच्या दिवशी पूजा अतिशय साधी सोपी असते, तीही तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. म्हणजेच काय, तर संपूर्ण दिवस नागदेवतेला समर्पित असल्यामुळे दिवसभरात ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की आता एकदम शांतता आहे, मी एकदम व्यवस्थितपणे पूजा करू शकते, तर त्यावेळेस करावी. त्यासाठी आपल्याला नागदेवतेचे चित्र असलेला कागद लागतो. त्याला नाग नरसोबा किंवा नाग नरसोबाचा फोटो असं म्हटलं जातं. आत्ताच्या काळामध्ये तो जास्तीत जास्त 15 ते 20 रुपयापर्यंत मिळेल आणि किंवा 10 रुपयापर्यंत मिळून जाईल, कागद मिळू शकतो. पूर्वीच्या काळी तर ते 2-3 रुपयाला मिळायचा, अगदी 2 रुपयाला सुद्धा तो कागद मिळून जायचा. संपूर्ण श्रावण महिनाभर आपण संपूर्ण आपल्या घरामध्ये दिवस देवघराच्या आसपास आणि किंवा देवघराच्या कुठेतरी चिटकू शकतो आणि पोळ्याच्या दिवशी आपल्याला हा कागद काढून टाकायचा आहे. तुम्ही श्रावणामध्ये पहिल्याच दिवशी तो कागद घरी आणा आणि तुमच्या घरी चिटकवा. आपण अजूनपर्यंत तो चिटकवला नसेल तर आज नक्की चिटकवा, पण काही हरकत नाही, जेणेकरून तुम्हाला त्यावरून असणारी नरसिंहाची पूजा दर मंगळवारी करता येईल. त्याचबरोबर नागाचे चित्र आणि त्याच्यावर भगवान श्रीकृष्ण तुम्हाला बसलेले दिसतील. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही त्या फोटोची पूजा करू शकता. त्याचबरोबर खाली असलेले जीवतेचे चित्र तुम्हाला 2 ते 3 महिला दिसतील आणि मध्ये असलेला पाळणा लावलेला दिसेल. त्याचमध्ये सुद्धा एक छोटेसे बाळ दिसेल. ती असते ती ज्योतीची पूजा आपल्याला दर शुक्रवारी पूजा करायची असते श्रावण महिन्यातील. त्याचबरोबर खाली पूजा तुम्ही बुधवारी आणि गुरुवारी करायची असते. अशा पद्धतीने सर्व देवी आपल्याला कोणत्या कोणत्या रूपामध्ये येत असतात, प्रकारच्या बाजूला करायच्या असतात. त्या श्रावणामध्ये कागद अतिशय श्रावणामध्ये तर हा कागद अतिशय प्रिय असतो. मात्र पोळ्यानंतर हा कागद आपल्याला घरामध्ये दिसू द्यायचा नसतो. खास करून लहान मुलांना बैलाच्या पूजेचा सण पोळा माहितीच असेल, जो आपण श्रावण अमावस्येला म्हणजे पिठोरी अमावस्येला आपण साजरा करतो. त्या दिवशी तुम्ही नैवेद्य दाखवा. संध्याकाळी हा कागद काढून ठेवा, त्याची घडी करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही या कागदाचे विसर्जन करू शकता. कसं करायचं याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करीन. ज्यांना हा कागद मिळणे शक्य नसेल तर त्यांनी ऑनलाईन पाहावा. ऑनलाईनसुद्धा तुम्हाला कदाचित मिळाला तर मिळाला. मग काय करायचं, इंटरनेटवरून हा फोटो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आणि कलर प्रिंट काढायची. आता तुम्हाला या दिवशी जेव्हा देवाला तुम्हाला पूजा करायची असेल, कागद चिटकवला नसेल तर त्यांनी प्रथम नागपंचमीला पूजा आहे ती करायची आहे.
रडत का बोलतोय?
एकदम सोपी आहे ती आपल्याला ही पूजा. आपल्याला या पूजेमध्ये आघाड्याची पानं लागतात, त्याची माळ करावी.
रडणं तर कालच.
आघाड्याची माळ करावी लागते. त्यासाठी कच्चा धागा घ्यायचा आणि त्या धाग्याला छोट्या छोट्या गाठी आघाड्याच्या पानं जी आहेत ती मारायची आहेत. गाठीमध्ये घुसून मग ती माळ तयार करायची आहे. म्हणजेच काय, त्या सुईचा वापर आपल्याला उद्या करायचा नाही, अजिबात करायचा नाही. आपल्याला माळ बनवण्यासाठी अजिबात करायचा नसतो. तर आघाड्याची पानं तुम्ही या पूजेमध्ये वापरू शकता. त्याचबरोबर दुर्वा वापरू शकता. आघाड्याची पाने वगैरे अजिबातच उपलब्ध होणार नाही. त्यांनी पिवळ्या रंगाची फुले किंवा पावसाळ्यामध्ये तुम्हाला जी फुलं मिळतील ते तुम्ही उपलब्ध करू शकता. ज्यांची माळ घातली किंवा ती फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालतं किंवा आघाड्याची पानं घालून झाली तरी त्यानंतर नागनरसोबाच्या फोटोला आरोग्याला गंध लावायचा असतो. तर ग्रंथामध्ये गुलाल यासारख्या नरसोबाच्या चित्राला, त्याचबरोबर नरसिंहाच्या चित्राला, जीवतेच्या चित्राला चित्रबाळ आहेत, छोटी छोटी मुलं आहेत. त्यानंतर त्याचबरोबर बुध बृहस्पतीला तुम्ही हे गंध लावा आणि जिथे महिला दिसतात तिथे तुम्ही हळदी कुंकू लावू शकता. मग आता योगायोगाने मंगळागौरीचा सण जवळ आलेला आहे, मंगळवारचा दिवस जवळ आलेला आहे. मंगळागौरीची सुद्धा आपल्याला याच दिवशी पूजा करायची आहे. आणि तसंही संपूर्ण नरसोबाच्या फोटोमध्ये जेवढी देवी देवतांचे फोटो आहे त्या सर्व देवी देवतांचं पूजायला हवं. नागपंचमीच्या दिवशी सगळ्यांची पूजा करायला हवी. आणि नागपंचमी आहे म्हणून फक्त नागोबाची पूजा करायची आणि बाकी सर्व देवी असे पूजू नका. बघा, नैवेद्यामध्ये नागपंचमी सगळ्यात जास्त मान आहे. तो कच्च्या दुधाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि कच्चे दूध असत म्हणजे याला ज्याला नीरस दूध म्हणतो, तर ते तुम्ही एखाद्या वाटीमध्ये काढून ठेवा. त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या यांना या दिवशी अतिशय महत्त्व आहे. त्या मिळाल्या नाही तर तांदळाच्या लाह्या ठेवल्या तरी चालेल. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी कानवल्याचा नैवेद्य करून
कानवली म्हणजे काय असतं, तर एक प्रकारे गुळाची करंजीच असते, ती वाफवलेली असू शकते. आता नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाही, कढई ठेवत नाही, म्हणजे या दिवशी लोखंडाचे भांडे वापरायला मनाई आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी या दिवशी हा नियम पाळतात की तसेच भाजीसाठी फोडणी वगैरे सुद्धा द्यायची नाही. त्याबद्दल तर मी तुम्हाला सांगतेच, पण मग मी तुम्हाला कानवले कसे बनवायचे असतील तर कानवले जर बनवायचे असतील तर तुम्ही गव्हाची कणिक मळून ठेवा. त्यानंतर त्यातले छोटे छोटे पीठ, थोडं पीठ घ्यायचं, एका लिंबाचा आकार एवढा गोळा घ्यायचा आणि तो लाटायचा, त्याच्यामध्ये गूळ भरायचा आणि नंतर ती पुरी अशा करंजीप्रमाणे दुमडून घ्यायची आणि ती तुम्ही पाण्यावर वाफवू शकता. म्हणजेच खाली एखादी पाण्याचं भांडं ठेवायचं, त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि त्यांच्यामध्ये ते कानवले ठेवायचे आणि ते वाफवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने कालवल्याचा कानवल्याचा नैवेद्य, ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य, त्याचबरोबर दुधाचा नैवेद्य नागपंचमीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे असा मानला जातो. यावेळेसच तुम्ही नागदेवतेला प्रार्थना करू शकता की आमच्या संपूर्ण घराण्याचं तुम्ही सदैव रक्षण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदया हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. तसेच नैवेद्यातले पदार्थ यापेक्षा काही वेगळे असतील तर ते तसे तुम्ही या दिवशी बनवू शकता. तसेच आठवणीनं तुम्ही नाग नरसोबाच्या या संपूर्ण फोटोला कापसाचे वस्त्र अर्पण करायला अजिबात विसरू नका. कापसाचे वस्त्र आपल्याला घरच्या घरी बनवता येते किंवा एक पांढरा रंगाचा धागा तिथे वस्त्र म्हणून बनवता येतो, ते अर्पण करता येतो, जे अर्पण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. काही ठिकाणी रांगोळीद्वारे असे छोटे छोटे 5 किंवा 7 संख्येमध्ये नाग काढले जातात, त्यांची पूजा केली जाते. या ठिकाणी कागदावर नागाचे चित्र काढून पूजा करण्याची पद्धत आहे. जसे तुमच्याकडे असेल तसे तुम्ही या पद्धतीने करू शकता. आता वारुळाची पूजा कशी करावी याबद्दल थोडक्यात सांगते. बऱ्याच ठिकाणी वारुळ आहे, पण मग ते सुद्धा नष्ट होत चाललेले आहे. पूर्वीच्या काळी जे काही वारुळाचं प्रमाण होतं ते आता आपल्याला एवढं दिसत नाही, म्हणजे शक्यतो उपलब्ध होत नाही, हे अवघडच झाले. तर वारुळाचे तिथे सुद्धा तुम्हाला कच्चे दूध अर्पण करायचे, आघाड्याचे पानं, लाह्या, आपण जो काही नैवेद्य बनवलेला असतो तर ते सगळं व्हायचं असतं आणि आपल्याला मुलाबाळासह पूजा करायची असते. पण ज्यांना वारूळ उपलब्ध होणार नाही, पण तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये तुम्ही जाऊ शकता. त्याचबरोबर चंदनाचा गंध, भस्म तुम्ही अर्पण करू शकता, अगरबत्ती लावू शकता, धूपदीपानी ओवाळू शकता आणि मग तुम्हाला जो काही मंत्र सांगितला आहे तो म्हणा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र तुम्ही म्हणा आणि नैवेद्य वगैरे दाखवून तुमच्या मुलाबाळांना तिथे दर्शन वगैरे करून मग तुम्ही घरी येऊ शकता. अशा पद्धतीने आपल्यालाही नागपंचमी अशी साजरी करायची असते. खरंय, आसपास वारूळ उपलब्ध आहेत, पण त्यांचीसुद्धा काही अडचण असेल आणि तिथे जाऊन तुम्ही पूजा करू शकला नाही तर मग नाराज होण्याचं काही कारण नाही. आपण एक आपल्या आपल्या घरामध्ये आपल्या आपल्या घरामध्ये नागनरसोबा यांच्यासाठी चिटकवायचा असतो की कोणत्या तरी एका ठिकाणी आपल्याकडून नागदेवतेचं पूजन व्हावे, आपण त्यांच्यासोबत नतमस्तक व्हावं, आपल्या घरातील लहान मुलाबाळांना सुद्धा संस्कार बघायला मिळावेत की काय काय करतात, सणवारं कशी असते पूजा आणि का केली जाते, या सगळ्यांसाठी. तसं लहान मुलांना सगळं आपल्या स्वतःलासुद्धा वारूळ अडचणीच्या ठिकाणी असल्यामुळं थोडंसं धोकादायक वाटतं. तुम्हाला सांगितलं की अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची असते आणि ज्यांना नागनरसोबाच्या फोटो वगैरे काहीच मिळाला नाही तर मग घरामध्ये तुम्ही शिवलिंग ठेवलेले असेल आणि तुम्ही त्याची पूजा करा, कारण जिथे जिथे शिवलिंग तिथे तिथे महादेव, मग तिथे नागोबा हे आहेतच. त्यामुळे मग त्यांची पूजा तुम्ही करू शकता. म्हणजे सोमवारप्रमाणे तुम्ही शिवलिंगाची साध्या सोप्या पद्धतीने पूजा केली, बेलपत्र वाहिलं तरीसुद्धा ते पुरेसं आहे. ज्यांच्याकडे अगदी शिवलिंग नाही त्यांनी दिवसापुरतं वाळूचं किंवा मातीचं शिवलिंग बनवा.
इथे तुम्ही नागपंचमीचे सगळं साहित्य अर्पण करा. असे भरपूर सारे पर्याय आहेत. त्यामुळे तुम्हाला अजिबात नागपंचमीचं पूजेचं कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही आहे. ज्या महिला गर्भवती असतील त्यांनी नागपंचमीची पूजा करायची नाही. पूजा नाही केली तरी चालेल, उपवाससुद्धा नाही धरला तरीसुद्धा चालेल. ज्यांना सुतक वगैरे असेल त्यांनासुद्धा या दिवशी पूजा वगैरे काहीच करता येणार नाही. म्हणजेच काय तर कोणती प्रासंगिक किंवा ते दिवसापुरती अडचण असेल तर मग त्या दिवशी तुम्ही पूजा यासारख्या कोणत्याही गोष्टी करू नका. फक्त ज्यांना सुतक असेल त्यांनी उपवास करू शकतात, पूजा करायला त्यांनासुद्धा बंदीच आहे. चला मंडळी, नागपंचमीच्या पूजेबद्दल आता समजलं असेल तर आता आपण या दिवशी काय काय नियम पाळायचे ते आपण बघूया. आत्ताच्या काळानुसार जर आपण सगळे नियमधर्म पाळू शकत नसलो तरी हे पण नियमधर्म आपण कशा पद्धतीने पाळून नागपंचमी साजरी करूया, तुम्हाला आता या व्हिडिओतून समजणार आहे. नागपंचमीच्या दिवशी काही काम करणं वर्ज्य मानलं जातं. थोडक्यात काय, त्या कामांना आपल्याला विश्रांती द्यायची असते. शक्य झालं तर ती कामं आपण आदल्या दिवशी करून ठेवावी. जसं की आपल्याला जनावरांचा चारा वैरण करायचं असतं, त्यात शेतात जावं लागतं, तिथून आपल्याला चारा कापावा लागतो, तर तो सुद्धा तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवा. त्यांची काही कटिंग वगैरे करायची असेल तर ती सुद्धा नागपंचमीच्या आदल्या दिवशी करून ठेवा. शेतात तुम्हाला रोजच्या रोज काही आणावं लागत असेल, म्हणजे फळं म्हणा, भाजीपाला म्हणा, काही धान्य वगैरे जे काही तुम्ही करायला जाता, शेतीकाम असेल तर ते सगळं तुम्हाला त्या दिवशी करणं हे टाळायचं आहे. तसेच पूजेसाठी पानं फुलं लागणार ती सुद्धा आदल्या दिवशी तोडायची आहे, नाहीतर तुम्ही सुद्धा आदल्या दिवशी हे करून ठेवायचं आहे. आपण स्वयंपाकामध्ये जी काही भाजी चिरतो, कापतो, विळीचा वापर करतो, चाकू सुरीचा वापर करतो, ते सुद्धा आपल्याला या दिवशी करणं टाळायचं आहे. तवा कढईसुद्धा आपल्याला या दिवशी वापरायची नाही आणि घासायचीसुद्धा नाही. त्यामुळे तवा कढई तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की ते तुम्हाला नागपंचमीच्या दिवसभरामध्ये कधीही दिसणार नाही. ज्याच्याकडे म्हणजे दुपारनंतर वगैरे स्वयंपाक करण्याची पद्धत आहे की दुपारनंतर आमच्याकडे चालतं तवा कढई ठेवायला, तर त्यांनी वापरला तरीसुद्धा चालेल. मात्र काही ठिकाणी असं असतं की नागपंचमीचा संपूर्ण दिवस रात्र आणि तवा आणि कढई अजिबात वापरायची नसते. शक्यतो बरेच असे जण नागपंचमीच्या आदल्याच दिवशी असेच काही पदार्थ बनवून ठेवतात जे काही टिकण्यासारखे असतात आणि ते आपण नागपंचमीच्या दिवशी खाऊ शकतो. पण काही ठिकाणी दुपारनंतर आपण पूर्ण वरणाचा स्वयंपाकसुद्धा करू शकतो. ज्यांच्याकडे हा नियम आहे त्यांनी त्या दृष्टीने पाळावा. भाजी चिरणी असेल, कापणी असेल किंवा आपली नखं काढणे असेल यासारखी सुद्धा कामं आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाही. केस विंचरण्याच्या बाबतीत सुद्धा पूर्वीच्या काळी असा नियम होता की पंचमीच्या दिवशी केस विंचरले जात नसायचे, तर स्त्रिया आदल्या दिवशी आपली वेणी फणी करून ठेवायच्या.
बघा, तुम्ही सूर्य उगवण्याच्या आतच तुमची आंघोळ वगैरे आटपून घ्या. या दिवशी केस अजिबात धुवू नका आणि तुम्हाला केस विंचरायचे असतील तर ते सूर्योदयाच्या आतच विंचरा, जेणेकरून तुमच्याकडून हा नियम सुद्धा अगदी व्यवस्थितपणे पाळला गेला पाहिजे. तुम्ही तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा जरी सुट्टी नसली तरी पण तुम्ही व्यवस्थित केसासह तिथे जाऊ शकता आणि नियमही पाळले जाऊ शकतात. त्याचबरोबर दुधाची नासाडीसुद्धा आपल्याला करायची नसते. देव भावाचा भुकेला आहे किंवा देव फक्त अन्नपदार्थाच्या वासाने सुद्धा खुश होतो, बाकी तर आपणच प्रसाद म्हणून सर्व काही खातो. देव तर भावाचा भुकेला आहे, फक्त अन्नपदार्थाच्या वासाने खुश होतो, आपणच सर्व काही खातो. दुधाची नासाडी करू नका. शेतामध्ये सुद्धा न जाण्याचं किंवा पानफुल भाज्या शेती न कापण्याचं कारण सुद्धा हेच आहे की आपल्यामुळे कोणत्याही कोणत्याही प्रकारे शेतामध्ये बऱ्याच वेळा साप, नाग यासारख्या प्रजाती असतात, कोणत्याही प्रकारचे जीव असतात, तर आपल्याला नांगराचा किंवा शेतीमध्ये आपल्या वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या अवजाराचा हत्याराचा त्यांना स्पर्श होऊ नये किंवा आपल्याकडून त्यांना जीवितहानी होऊ नये म्हणून हे नियम पाळायचे असतात. नैवेद्याच्या बाबतीत किंवा अन्नपदार्थाच्या बाबतीत हेच सांगेल की आज तुम्हाला यूट्यूबचा ऑप्शन आहे, तुम्ही त्यांच्यावर सर्च केलं की कोणते पदार्थ आपण आदल्या दिवशी बनवू शकतो. आपल्याला भरपूर कल्पना असतात की काही पदार्थ आपण आज बनवून ठेवले तर ते 2-3 दिवस टिकतात. या पद्धतीने मग तुम्ही ते बनवून ठेवा आणि तुमच्या या सगळ्या कामांना तुम्ही विश्रांती घेऊ शकता. कारण जेवढे करणं होईल तेवढे शक्य करा, जेवढं नाही होणार ते तुम्ही तुमच्या दृष्टीने पार पाडू शकता. या दिवशी तुम्ही तुमच्या घरी झोका बांधणे शक्य असेल तर तुम्ही तोही बांधू शकता, जेणेकरून लहान मुलांना किंवा तुमच्या घरी येणाऱ्या माहेरवाशींना आणि तुम्हाला सुद्धा कामाला सुट्टी मिळेल. नागपंचमीचा दिवस जरी काही गोष्टींसाठी वर्ज्य असला तरी आपण आपला हा संपूर्ण दिवस काही चांगल्या गोष्टींसाठी नक्की वापरू शकतो. जसे की भगवान शिवशंकराचे नामस्मरण असेल, शिवलीलामृतमधला 11वा अध्याय असेल किंवा भगवान शिवशंकराची आरती असेल किंवा त्यांच्या संबंधित जे काही स्तोत्र मंत्र आपल्याला या दिवशी म्हणता येतील तेवढे पठण करता येतील तर ते आपण नक्की करावे. त्याचबरोबर नवनाथाचं पारायण असेल किंवा अजून काही सांगायचं झालं तर तुम्हाला या दिवशी नागपंचमीची कथा वाचता आली किंवा ऐकता आली तर ते काम नक्की करा. थोडक्यात काय, विश्रांती घ्यायची आहे. तुम्हाला सर्वांच्या सणाबद्दल काय काय आठवणी आहेत हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ते वर्ज्य मानल्या जातात. समजा माझ्याकडून काही राहून गेलं असेल तर त्याची आठवण तुम्ही मला नक्की करून देऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून श्रावण मासाच्या नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.